नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपलं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर.
नवी मुंबईतील वाशी टोल नाक्यावर काही दिवसांपूर्वी कामगारांचे पगार कपात करण्यात आले होते. या घटनेनंतर वाशी टोल नाक्यावर मनसे कामगार संघटनेने टोल अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत कामगारांच्या पगार कपातीच्या मुद्द्यावर चर्चा झाली. मात्र चर्चेदरम्यान समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं मनसे कामगार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मनसे स्टाईलने उत्तर दिलं. या दरम्यान टोल अधिकाऱ्यांना कानशिलात लगावली गेली असल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट केलेले आहे त्यांच्याशी.
कोणाशी? कोणाशी?
तुम्ही पण सुबोध साहेबांशी बोललेले.
काय नाही, सुभाष साहेबांशी वगैरे मी बोललेलो.
मग
आणि तुमचे अधिकारी काय उठा संतोष जोगेंनी मिळून दोघांनी तुम्ही बदली केली आहे काय?
काय?
तुम्ही उठवलं का सर्व इकडं?
कोणी?
तुम्ही तुम्ही उठवला ना इकडं?
माझा काय संबंध आहे? कोणाचा?
कोणी उठवलं मग? हा?
माझा काय संबंध आहे? मी नाही बोललेलो.
कुणाचं नेलं तुम्ही? कुणाचं नेलं
आम्ही
हॅलो, तुम्ही
हा?
कोणाचंही नाव पुढे घेतलेलं नाहीये.
शांतता घ्या.
काय?
मी काय म्हणतोय, तुम्ही नाव घेतलेलं ना, भाईंचं नाव
मी कोणाचं नाव घेतलेलं नाही साहेब. कोणी?
संतोष जोगले.
घेतलेलं की नाही?
हा?
साहेब,
कोणाचंही नाव घेतलेलं नाहीये.
तुमचे अधिकारी उठवा सगळ्या अधिकारी
तुम्ही भाईंचं नाव घेतलं की नाही?
तुमच्याच लोकांनी
हो.
नाही नाही,
नाही साहेब,
ऐका.
भाईंचा मी काय म्हणतोय, नाही नाही, गैरसमज नाही.
आता काहीतरी गैरसमज होतो साहेब, काहीतरी गैरसमज होतो, गैरसमज होतो साहेब, प्लीज.
मी काय म्हणतोय, तुम्ही पक्षाला
नाही ना, तुम्ही पक्षाला पदाधिकारी साहेब लोकांना कसं
गैरसमज होतो तुमचा. धुरी साहेबांना मी पहिल्यांदा प्लीज प्लीज साहेब.
तुला बोललो ना, तुम्ही केला रे, अति करताय तुम्ही, अति
साहेब लोकांना कसं
मी धुरी साहेबांना मी फोन लावतो साहेब.
करताय, अति करताय तुम्ही, तुम्ही अति करताय,
मी धुरी साहेबांना मी फोन लावतो.
सर्व बंद करू
अति
धुरी साहेबांना मी फोन धुरी
का? हा?
अति करताय तुम्ही, अति.
साहेबांना मी फोन लावतो.
अरे येऊ, नाव कशाला
हे थांब,
मी फोन लावतो, नाव घेतलेलं नाव.
घेतलं? नाव कशाला घेतलं?
मी साहेबांना मी चांगलं ओळखतो.
आता फोन लाव,
आता लाव, आता लाव, स्पीकरवर लाव, आता लाव.
मी फोन लावतो. मी फोन लावतो.
हे अंकुश, तू लाव, तू लाव.
फोन लाव.
मी फोन लावतो.
मी काय म्हणतोय, तुम्हाला जर माहिती आहे कामगारावर शोषण करताय का तुम्ही एवढ्या दिवसापासून?
लाव ना फोन.
नाही हो, आम्ही नाहीच बोललेलो.
तुझा जास्त नाव येतो, तू का मध्ये मध्ये बोट घालतो प्रत्येक गोष्टीला?
अरे
बाईंशी बोल.
तू
दिघेला
अंधेरीमध्ये गेल्यावर तुमचंच
प्रत्येक गोष्टीला तुझ्या,
दुखी त्याला,
नाव घेतात लोक, कसं
साहेब, अहो तसं काय
मी काय म्हणतो, तेव्हा पण तू तिकडे बोलत
नाव घेतात?
दिघेला दुखी त्याला बोल, नाही तुला आज मारणार.
होतास.
दिघेला दुखी देतो, बाईंशी बोल.
लावतो मी.
मी काय म्हणतो,
ये भाईशी बोल.
मी बोलतो ना धुरी साहेबांशी.
तुमचं नाव दरवेळी काय येतो?
काय येतो तुझंच नाव, काय येतोय
मला एकच गोष्ट विचारायची आहे, तुमचंच नाव काय येतो? तुमचं नाव का नाही येत?
फोन उचलत नाही दिवस बरोबर. हा?
तुझं नाव, काय येतोय?
तुमचं नाव का नाही येत?
साहेब, मलाच माहित नाही मला विषय.
नाही नाही, बोल ना, भाईशी बोल.
मलाच माहित नाही हा विषय.
अरे पण
ए, थांब एक मिनिट.
हे
तुमचंच नाव कसं
मला
थांब, भाईचा बोलतो,
येतो?
स्वतःला माहित नाही हा विषय.
थांब, भाईशी बोल.
सर नमस्कार. सर नमस्कार, केदार बोलतो.
तो ड्युटीवर चढला पाहिजे आजच्या आज, नाही तर मारणार याला, सोडणार नाही.
हा सर. सर, अहो मी तुम्हाला आज ओळखतो का साहेब? आपले रिलेशन मला मला आता माहित होती ही गोष्ट. मला स्वतःला माहित नाही. काहीतरी चुकीचं सर.
नाही, हे काहीतरी कोणीतरी नाही नाही गैरसमज कोणीतरी करतो आहे.
चुकीचं नाही, तुझ्या अधिकारी उठत आहेत तू आणि हे करून करतोय
सर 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 सर
काय बोलाय, तुमचं नाव का नाही?
भाईशी बोलतो, थांब, भाईशी बोलतो, भाईशी बोल पहिला.
sir, चुकीची माहिती काहीतरी स्प्रेड होते. हा, कारण मला स्वतःला माहित नाही.
दिघे कामावर चढला पाहिजे आजच्या आज, नंतर तुला ठोकला मग तूच केलं ना सगळं. दिघे कामावर चढला पाहिजे, तर तू मारणार तुला आता.
मी काय म्हणतोय, त्याला परत कामाला घ्या. आता पण
दिघे कामावरती आजच्या चढला
तो
बोलतो, पूर्ण ऑफिस तोडेल.
पाहिजे.
मॅनेजमेंटचा विषय आहे साहेब,
मॅनेजमेंट गेली
मग
तो माझा
भोसल्यात.
मॅनेजमेंटशी तुम्ही
विषय आहे का?
हेंचोद बोल तू आता, बस झालं आता.
बोला, तुम्ही कशाला त्याला करता?
आता मनसे काय असते ना ते दाखवेल मी.
हा, तुला दाखवतो आता. इज्जत मध्ये आलोय फक्त. तुझ्या कानपाड एकच मारल्या, तुला सोडणार नाही मग, लक्षात ठेव. दिघे कामावरती आजपासून आला पाहिजे.
मी काय म्हणतोय, आम्ही एवढ्या दिवसापासून प्रेमाने देतोय ना
साहेब, हा विषय मॅनेजमेंटचा आहे.
तुला काय येऊन सांगितलं त्या दिवशी?
हा
मॅनेजमेंट. अरे आम्हाला माहितीये कोण करतोय सर्व.
अरे पण इथे तुम्ही बसलेत ना, मॅनेजमेंटला कोण सांगणार?
असं नाही करणार आम्ही. कोण करणार आहे?
तुम्ही सांगणार की आम्ही सांगणार?
त्याचं नाव काय येतोय, त्याचं नाव काय येतोय, तुझं
त्याचंच नाव काय येतोय?
हा, कोणीतरी राग
नाव काय नाही आलं मला सांग, तुमचं नाव
आता तुम्ही पण बसले, तुमचं
काढते साहेब, कोणतरी राग काढते
ए,
नाव का नाही येते?
मॅनेजमेंटचा.
गप्पा रे.
कोणी काहीतरी बोटं
मॅनेजमेंटची माणसं बोलतायत.
ए, त्या दिवशी आम्ही इथून बसलो होतो, त्याच्यानंतर तू बदली करायची गरज होती का त्याची?
टाकून काहीतरी हलवत
कोणी मी नाही केली साहेब.
कोणी केली मग?
मला अधिकार आहे का?
किले.
मला अधिकार आहे का बदली करायचा?
काहीतरी ते बोलून घे, बोलून घे.
मी काय म्हणतो, आता फोन लाव मॅनेजमेंटला, आत्ताच्या आता टाइम घे मीटिंगची टाइम घे, आत्ताच्या आता घे. मग मी काय म्हणतोय, मी पूर्ण आता मगजमारी करेल हा इकडे. बोलो सर्वांना फोन कर.
100-150 मुलाला बोलवेल.
मी काय म्हणतोय, मगजमारी नाही, आत्ताच्या आता मॅनेजमेंटला फोन लावा, मीटिंग घ्या.
2 मिनिटं तुम्ही शांतपणे बोला.
हा, बोलतो. हे बस, हे बस.
वरळी सागरी कोळी समितीतर्फे दहीहंडी सर्व शिबिराचं आयोजन वरळी नाका येथे करण्यात आलं होतं. वरळी उपविभागीय अधिकारी अभिजित पाटील यांनी हे शिबिराचे आयोजन केले होते आणि येथे गोविंदा पथक आपले एक महिन्यापासून केलेला सराव प्रदर्शन करण्यासाठी हे व्यासपीठ दिले गेले. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची देखील यावेळी खास उपस्थिती होती.
वाटतं हेच महत्वाचं आहे. आपण पाहत असाल, ज्या देशामध्ये एक राजकीय पक्ष बिल्किस बानोच्या बलात्काराला त्याचं स्वागत करू शकतो, ओवाळणी करू शकतो, आपण त्या सरकारकडून कुठची अपेक्षा करतो? आपण ज्या रेवण्णासाठी प्रधानमंत्री महोदय स्वतः प्रचाराला गेलेले, खरं तर ह्या सगळ्या रेपिस्टची सजा लवकर सुनावली गेली पाहिजे. जे कन्व्हिक्टेड होते बिल्किस बानोचे, त्यांना बाहेर काढून प्रचार फिरवला. मुख्य गोष्ट हीच आहे, मी परत एकदा सांगतो की बलात्कारी जो पण असेल, जात पात धर्म न बघता त्याला भर चौकात फाशीच दिली पाहिजे आणि न्यायव्यवस्थेने लवकरात लवकर निकाल दिला पाहिजे आणि न्यायप्रमाणे दिलं पाहिजे, ही आमची विनंती.
वक्फ बोर्डाचं जेव्हा आपण समर्थन केलं, मुसलमानांनी देखील आपल्याला अभिनंदन केलेलं आहे त्या संदर्भात.
वक्फ बोर्डाचा विषय आहेच. आपण पाहिलं असेल, आता वाद निर्माण करण्यासाठी केंद्र सरकारने वक्फ बोर्डाचा एक विषय आणलेला आहे. पण हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला अयोध्येच्या जमिनी ट्रस्टकडे गेलेल्या आहेत. लोधा तिथे कारसेवकांसाठी घरं बांधणार आहेत की विकण्यासाठी घरं बांधणार आहेत, हा अजून हे अजून उत्तर मिळालेलं नाही आहे. मग अदानीनं तर तिथे जागा मोठी मिळालीच आहे. आज देखील आत्ता मी इथे यायच्या आधी मुंबादेवी मंदिर परिसरात गेलो होतो. मुंबादेवीचं मागचं जर आपण मैदान पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेने मिंदे सरकारच्या आदेशावरनं आपण पाहिलं असेल डम्पिंग यार्ड केलेलं आहे, खटारा गाड्या टाकलेल्या आहेत, कचरा तिथे टाकलेला आहे, डेंगी मलेरिया होत आहे. मंदिराच्या मागे मुंबादेवी म्हणजे मुंबईचं ग्रामदैवत आहे, त्याच्या मागे आहे. पण मिंदे सरकारचं लक्ष नाही. मिंदे सरकारने भाजपमध्ये एक तिकडचे स्थानिक आमदार आहेत, त्यांना सुशोभीकरण करायचं आहे आणि त्या सुशोभीकरणाच्या नावाखाली तिकडचे वर्षानुवर्ष म्हणजे 200-300 वर्ष तिथे असलेले सगळे दुकानदार आहेत त्यांना हलवायचं. हे त्यांचं हिंदुत्व आहे आणि ते हिंदुत्व आज त्यांचं मुखवटा फाटत आहे.
आदित्यजी, महाराष्ट्राच्या निवडणुका जवळपास सव्वा महिना लांबलेल्या आहेत. कसं बघता, याचा फायदा महायुती सरकारला होईल अशी त्यांची अपेक्षा?
अशा एवढ्या जवळून निवडणूक आता गेलेल्या आहेत.
शिवसेनाकडून
नाही, आदित्यजी, हा प्रश्न महत्वाचा आहे.
एक बॅनरबाजी मित्रा,
कारण सेंटरला बघा ना सर, प्लीज.
असं काय करतोय?
प्रत्येक निवडणूक जी आहे ती
गेल्या 2 वर्षात आपण पाहिलं असेल, मिंदे सरकार आणि भाजपाच्या मनात एवढी मोठी भीती बसलेली आहे की पुणे आणि चंद्रपूर एक वर्ष 1.5 वर्ष पोटनिवडणुका झाल्या नव्हत्या लोकसभेच्या. मुंबई महानगरपालिका असेल, नवी मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नागपूर, ज्यांना त्यांचे स्वतःचे गड मानतात ते, तिथे देखील महानगरपालिकेच्या निवडणुका घेऊ शकलेल्या नाहीये. मुंबई युनिव्हर्सिटीची सेनेट निवडणूक 1.5 वर्ष आपण पाहतोय पुढे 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 ढकलली जात आहे. आणि तसंच निवडणूक आयोग जे भाजपाच्या कार्यालयातून चालतं, काल त्यांनी हरियाणामध्ये आणि जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका घोषित केल्या. परवाच प्रधानमंत्री महोदय 15 ऑगस्टच्या दिवशी वन नेशन वन पोल बद्दल बोलले, पण दुसऱ्या दिवशी त्यांच्याच अंगीकृत संघटना म्हणजे निवडणूक आयोगाने सांगितले की अशी निवडणूक घेणं शक्य नाही. दुसरं म्हणजे त्यांनी एक मोठा फुगा फोडलेला आहे, आपण ऐकलं असेल. निवडणूक आयोगाने सांगितले देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये ड्रग्सचा मोठा व्यवसाय चाललेला आहे. म्हणजे होम मिनिस्ट्रीबद्दल निवडणूक आयोगानेच प्रश्न विचारले, तसंच जम्मू काश्मीरच्या सुरक्षेबद्दल देखील निवडणूक आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत.
दुसरीकडे जर आपण पाहायला गेलं तर भाजपकडनं आणि शिंदे गटाकडनं सातत्यानं मुंबईत वेगवेगळ्या पद्धतीचे बॅनर लावले जात आहेत आणि मुस्लिम धार्जिणे तुमचा पक्ष आहे अशा पद्धतीचे आशयाचे बॅनर लावले.
मला वाटतं भाजपाकडे असेल किंवा मिंदे गटाकडे असेल, मिंदे गटाची स्वतःची काही ओळख नाहीच आहे, पण भाजप आणि अलिबाबा 40 चोर यांचे हे सगळे पत्ते असतात निवडणुकीच्या वेळी काढण्यातले. हिंदू मुस्लिम, मग हिंदूंमध्ये समाजामध्ये वाद लावणं, मग त्याच्या पुढे जर आपण पाहिलं असेल तर हिंदुस्थान पाकिस्तान याच्यावर देखील बोलतील, चायनावर बोलायची हिंमत नाही, स्वतःच्या कामावर बोलायची हिंमत देखील केलंच नाही का. पण वाद निर्माण करायचा, डिवाइड अँड रूल ही ब्रिटिशरकडून भाजपाने घेतलेली पॉलिसी आहे. आणि ते जिथे जिथे गेल्या 10 वर्षात सत्तेवर आले तिथे समाजामध्ये किंवा धर्मामध्ये वाद निर्माण करूनच आलेले आहेत. पुढे बेरोजगारीचा प्रश्न असेल, दुष्काळाचा प्रश्न असेल, ते असेच राहणार.